नमस्कार, मी शुभम गुप्ता, आयुक्त सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. सांगली आणि मिरजचे सर्व नागरिकांना माझे आवाहन आहे की सध्या नदी पातळीवरनं 30,000 क्युसेकचा विसर्ग चालू आहे. आज दुपारी 12 वाजतापासून 40,000चा विसर्ग एकूण सोडण्यात येणार आहे. सरासरी कृष्णा नदीवरनं 42,100 क्युसेकचा विसर्ग होणार आहे. अजून पावसाचे प्रमाण वरती खूप जास्त आहे. अजून यामध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या एव्हिन ब्रिजला आणि उद्या संध्याकाळपर्यंत धोका पातळीच्या वर पाण्याची क्षमता जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचप्रमाणे कृष्णाघाट मिरजेला सध्या 49 आणि 50च्या मध्ये पाण्याची पातळी चालू आहे आणि ती पातळीसुद्धा धोका पातळीच्या वर उद्या संध्याकाळपर्यंत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. माझ्या सर्व नागरिकांना आवाहन आहे की सगळ्यांनी सतर्क राहावा आणि महानगरपालिकेची पूर्ण यंत्रणा सज्ज आहे. सगळे निवारा केंद्राचे नियोजन करण्यात आलेलं आहे. इतर सुविधाच्याही सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे. कुठल्याही प्रकारची अडचण असली तरी आमच्याशी संपर्क करावा. कुठलीही भीती वाटण्याची गरज नाही आहे, पण सावधानी वाटण्याची गरज खूप जास्त आहे. तरी सावधान राहा आणि महानगरपालिकेची वेळोवेळी देण्यात येणारी सूचनाची काटेकोरपणाने पालन करा आणि जेव्हा जेव्हा आपल्याला स्थलांतरण करण्याची किंवा इतर प्रकारची सूचना देण्यात येतील त्याप्रमाणे त्या सूचनाचे पालन करून आमचं सहकार्य करा. धन्यवाद.